स्वागत आहे मित्रांनो आपले M P S C Guru tricks या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलेलो आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यामधील gautala अभयारण्यामध्ये असलेल्या पेडक्याच्या किल्ल्यावर. निसर्गाच्या सानिध्यात असलेला हा किल्ला आहे. या किल्ल्याविषयी इतिहासामध्ये एवढी काही जास्त माहिती मिळत नाही, त्यामुळे हे एक दुर्लक्षित प्रेक्षणीय स्थळ आहे. मित्रांनो, असे काही स्थळं आपण एक्सप्लोर करत असतो. तर आज सकाळी सहा वाजता आम्ही या किल्ल्यावर निघालो. किल्ल्यावर जाण्यासाठी एक छानशी अशी पाऊलवाट आहे. या ठिकाणी या भागातील बरेचसे लोक गुरेढोरे घेऊन चारण्यासाठी येतात. हा वर जायला अशा पायऱ्यांचा छोटासा मस्त रस्ता बनवलेला आहे. आता हा रस्ता ढासळलेला आहे, पण या किल्ल्याची अंदाजी उंची ही जमिनीपासून तीन हजार फूट असेल असा एक अंदाज आहे. समोर एक गुहा सदृश असं एक महादेवाचं मंदिर आहे. या ठिकाणी बाहेर जेव्हा बघतो आपण त्यावेळेस पूर्ण ढगामध्ये आल्यासारखं वाटते. असं निसर्गरम्य मनमोहक वातावरण आहे. त्यानंतर आम्ही दर्शन घ्यासाठी मंदिरात गेलो. मस्त थंडगार पाणी होतं आणि श्रावण महिना असल्यामुळे आम्ही लगेच महादेवाचं दर्शन वगैरे घेतलं. या ठिकाणी जे वर पाण्याचा थेंब पडतो तो डायरेक्ट पिंडीवर पडतो. अशी निसर्गाची किमया आहे. बघा, या व्हिडिओमध्ये दिसते आपल्याला की पाण्याचा थेंब एकदम बरोबर त्या पिंडीवर पडतो. हे वर्षभर असं कंटिन्यू चालू असते. म्हणजे म्हणजे ऋतू कोणताही असो, वर्षभर या पिंडीवर बरोबर त्या ठिकाणीच ते पाणी पाण्याचे थेंब पडतात. अशी ही एक अद्भुत लीला आहे. असे ठिकाण आपण पाहायला पाहिजेत. असे नैसर्गिक आविष्कार पाहिल्यानंतर मनाला समाधान मिळते. त्यानंतर आम्ही त्या गुहेचं निरीक्षण केलं. आतमध्ये अशी गुहा आहे. हे पाणी इथे वर्षभर असते. एकदम थंडगार पाणी असते. उन्हाळा असो पावसाळा असो या ठिकाणी पाणी उपलब्ध असते. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर येऊन भरपूर अशी भ्रमंती केली. या किल्ल्यावर इकडे तिकडे फिरलो, बाहेरच्या निसर्गाचा पूर्ण आस्वाद घेतला. मित्रांनो, या किल्ल्यावर सध्या जर म्हटलं तर पाण्याची टाकी, म्हसोबाची घुमटी आणि काही चौथरे एवढेच अवशेष बाकी आहेत. हा किल्ला कधीचा आहे, का आहे याविषयी जास्त माहिती उपलब्ध नाहीत. म्हणजे असे अनेक प्रश्न या ठिकाणी अनुत्तरित राहतात. या किल्ल्याचा ही बघा पाण्याची टाकी. हा किल्ला कोणी बांधला, काय बांधला याविषयी जास्त माहिती आम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला, पण एवढी अशी माहिती उपलब्ध झाली नाही. या पाण्याच्या टाकीमध्ये म्हणजेच आतमध्ये ही गुहा आहे छोटीशी, यामध्ये खोल्या आहेत, आतमध्ये कंपार्टमेंट आहेत. तर मग समोर एक तलावसुद्धा आहे इथे. त्यानंतर आम्ही बराच वेळ या ठिकाणी फिरलो, पाहिलं. खूप चांगले ठिकाण आहे. जर वेळ मिळाला तर अवश्य या किल्ल्याला भेट द्या, नक्की पहा.
व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.